मीडियावाल्यांना पण जरा विनंती आहे थोडस खाली बसून घ्या थोडस खाली. दोन मिनिटं शांत बसून घ्या सगळ्यांनी. चालू करण्याच्या आधी एक घोषणा द्यायची आहे का? चालू करण्याच्या आधी एक घोषणा द्यायची आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. चालू करण्याआधी इथे उपस्थित सगळे मान्यवर, मंचावरील सगळे मान्यवर, तशाच इथे उपस्थित माझ्या सगळ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा मानाचा, सन्मानाचा, प्रेमाचा क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण आज इकडे का जमलो. एकतीस तारखेला आपण लांडोर बंगल्यावरती जमण्याचं महत्त्व आपल्या सर्वांना माहिती आहे. नसेल माहिती तर मी एकदा परत एकदा सांगतो की एक महत्वाची केस इकडे घडली होती आणि या केसमध्ये बाबासाहेब आंबेडकर वकिली करायला आले होते आणि तेव्हा ते लांडोर बंगल्यावरती थांबले होते. ह्याच्यामधलं विशिष्ट असं की बाबासाहेब आंबेडकर जेव्हा वकिली करायला आले होते त्यांनी त्या माणसाची केस सुद्धा घेतली होती आणि बाबासाहेबांनी त्या निर्दोष माणसा त्या माणसाची सुटका केली होती आणि त्या माणसाला फाशीपासून वाचवलं होतं आणि त्या माणसाची निर्दोष सुटका केली होती. हे किती तारखेला घडलं होतं? एकतीस जुलैला, बरोबर? आता आपण ह्याचा संदर्भ फक्त आजपर्यंत घडणाऱ्या गोष्टींची जरा लावूया आणि आपल्याला कळेल समाजाचे काय चाललं. एका निर्दोष माणसाला, निरपराधी माणसाला फाशीची शिक्षा होणार होती आणि त्या माणसाला फाशीपासून वाचवलं बाबासाहेब आंबेडकरांनी. म्हणजे व्यवस्थेपासून एका निर्दोष माणसाला वाचवलं तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि कालच्या दिवशी तीस जुलैला सर्वोच्च न्यायालयामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या केसमध्ये एक महत्त्वाचा टप्पा पार करून सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळवून द्यायचा एक मोठा टप्पा पूर्ण केलेला आहे.
तर आपण एक महत्वाची गोष्ट समजून घ्या. एकतीस तारखेला बाबासाहेब आंबेडकरांनी एका निर्दोष माणसाला व्यवस्थेपासून वाचवलं आणि तीस तारखेला बाळासाहेब आंबेडकरांनी एका निर्दोष माणसाला न्याय मिळवून देण्याचं काम केलं. आणि हा इतिहास आपण विसरलो नाही कामा पाहिजे. हा इतिहास आपण विसरलो नाही कामा पाहिजे. आज जे आपण इकडे जमण्याचं महत्त्व आहे त्याचं महत्त्व इतकं सोपं नाही. त्याचं महत्त्व आपल्या सर्वांना समजून घ्यायला लागणार आहे. आपण इकडे एवढ्याचसाठी नाही जमलो की एकोणीसशे छत्तीस साली बाबासाहेब आंबेडकर येऊन गेले होते. आपण इकडे याच्यासाठी जमलोय कारण आपण बाबासाहेबांच्या विचाराला अभिवादन करतो. आपण याच्यासाठी जमलोय कारण आपल्याला बाबासाहेबांचे विचार पुढे घेऊन जायचे आणि त्याच पद्धतीने ज्या एकोणीसशे छत्तीस सालामध्ये एका निर्दोष माणसाला गुन्हा होत होता त्याच पद्धतीने ह्या महाराष्ट्रामध्ये एका पोलिसांच्या मारहाणीमध्ये एका निर्दोष माणसाचा मृत्यू झाला आणि त्याला न्याय मिळवून द्यायचं काम हे बाळासाहेब आंबेडकरांनी केलंय. आपल्याला सोमनाथ सूर्यवंशी यांची घटना माहिती आहे? परत एकदा सांगतो ज्यांना नसेल माहिती त्यांच्यासाठी. परभणीमध्ये एक बाबासाहेबांचा पुतळा आहे आणि त्या पुतळ्याच्या समोर एक संविधानाची प्रत आहे. एक माणूस आला त्यांनी त्या संविधानाच्या प्रत तोडली आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना केली. तिकडच्या तिकडे Ambedkarwadi येऊन त्या माणसाला धरायच्या आत पोलिसांनी त्या माणसाला गायब केलं. आणि रातोरात तो माणूस वेडा ठरवून त्याला मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करून त्याला इकडच्या समाजापासून वाचवलं. जसं लोकांना कळलं की बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाली आणि संविधानाचा प्रत ओढलं गेलंय तेव्हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्तेने भावनिक झालेले भीम अनुयायी भीम सैनिक हे रस्त्यावरती आले आणि आंदोलन करायला लागले. जशी ही लोक रस्त्यावरती यायला लागली तिकडे तशी समोर पोलिसांची स्क्वॉड तयार होती. परभणीच्या बाहेरनं आलेले परभणी ग्रामीण मधनं आलेले नांदेडमधनं हिंगोलीमधनं आलेले पोलीस तिकडे उभे होते. आणि जसे आलेल्या लोकांवरती त्यांनी लाठीचार्ज हमला ह्या जोरात चालू केला. आपण अजूनही व्हिडिओ बघितले असतील की पोलिसांनी कशी बेदम मारहाण केली आहे तिकडच्या नागरिकांना. गर्भवती महिलांच्या पोटावरती उभं राहून त्यांना लाथांनी मारण्यात आले. वयस्कर महिलांना काठ्यांनी तुडवण्यात आलंय. ज्या गाडीवरती अशोक चक्र होतं जयभीम होतं किंवा बाबासाहेबांची सही होती ती गाडीची काच फोडण्यात आली आणि हे अजून कोणी नाही केलं तर या महाराष्ट्र सरकारच्या पोलीस प्रशासनाने केलंय. त्याच नंतर पोलिसांनी जेव्हा कोम्बिंग ऑपरेशन केलं लोकांना उचलण्याचा सुरुवात केली तेव्हा त्यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांना उचललं जेलमध्ये नेलं. आणि त्यांना पोलीस कस्टडीमध्ये जी मारहाण झाली त्या मारहाणीमध्ये पोलीस कस्टडीमध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्याच्या तिसऱ्या दिवशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येऊन विधानसभेमध्ये हे म्हणतात की सोमनाथ सूर्यवंशी यांना आजार होता ते रुग्ण होते आणि त्यांचा मृत्यू हा आजाराने झाला.
मित्रांनो ह्याच्यामध्ये मध्ये काय काय आलं समजून घ्या. जशी परभणीची घटना घडली तशी वंचित बहुजन युवक आघाडी पहिली होती तिकडे पोहोचवण्यासाठी. तिकडची परिस्थिती सांभाळून घेतली तिकडच्या लोकांना धीर दिला आणि तिकडच्या पोलिसांना धारेवर धरलं. दुसऱ्या बाजूला एक महत्त्वाचा टप्पा आपल्या सर्वांना हे समजून घ्यायचा आहे की सोमनाथ सूर्यवंशी त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांची बॉडी होती ती रातोरात गायब करून औरंगाबादला आणण्यात आली. म्हणजे या सरकारचा आणि या शासनाचा नीचपणा तुम्ही समजून घ्या. एका माणसाला पोलीस कस्टडीमध्ये तुम्ही बेदम मारलं आणि त्याचा त्याचा मृत्यू झाला तिथपर्यंत थांबले नाही. रातोरात त्याची बॉडी उचलून परभणीमधनं औरंगाबादमध्ये नेली. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आणि वंचित बहुजन आघाडीच्या युवक कार्यकर्त्यांनी ती गाडी थांबवली. पोलिसांना रस्त्यावरती अडवलं आणि तिकडे आंदोलन केलं. गाडी समोर काही लोक झोपले आणि म्हटले की जोपर्यंत सोमनाथ सूर्यवंशी यांची बॉडी परभणीमध्ये पोस्टमॉर्टमसाठी येत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. तर आपण समजून घ्या यांचा कट कुठपर्यंत चाललाय. बेदम एका बिचाऱ्या माणसाला तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये मारता पोलीस कस्टडीमध्ये मारता त्याचा मृत्यू होतो. मग त्याच्यावर कारवाई होऊ नये म्हणून तुम्ही त्याची बॉडी हलवता आणि त्याचा पोस्टमॉर्टम होत देत नाही. तर आपला जो लढाई होता सोमनाथ सूर्यवंशींच्या न्यायासाठी तो सोमनाथ सूर्यवंशींची बॉडी पोलिसांकडनं ताब्यात घेऊन त्याचं पोस्टमॉर्टम करून देवेंद्र फडणवीसांना विधानसभेमध्ये खोटं ठरवण्यापर्यंतची चाललेली आहे. ती आता उच्च न्यायालयामध्ये औरंगाबादच्या बाळासाहेब आंबेडकर लढलेत आणि काल सोमनाथ सूर्यवंशींच्या आईंच्या बाजूनी निकाल हा सर्व उच्च न्यायालयाने दिलेला आहे. पण मित्रांनो मित्रांनो हे समजून घ्या की हा एक छोटासा टप्पा आहे आपल्या लढाईमध्ये. पण आजही आपण जल्लोष साजरा केला आपण आनंद साजरा केला आपण आपली ताकद दाखवली तरी इकडच्या पोलीस प्रशासनाला इकडच्या मनुवाद्यांना इकडच्या धारकऱ्यांना इकडच्या अर्ध्या चड्डीवाल्यांना हे वाटतं की ते पोलीस स्टेशनमध्ये टाकून आपल्याला मारू शकतात संपू शकतात आणि आपण दबणार आहोत. आपण घाबरणार आहोत. आपण शांत बसणार आहोत. आता तुम्ही मला सांगा असा प्रकरणात आपल्यावरती कोणी हल्ला केला तर आपण ऐकून घेणार आहोत का? घाबरणार आहोत का? दबणार आहोत का? आता एकत्र येऊन आपल्याला इकडच्या प्रशासनाला आणि तमाम मनुवाद्यांना सांगायचं आहे की इकडचा Ambedkarwadi पेटून उठलाय. इकडचा Ambedkarwadi हट्टावरती पेटून उठलाय. आता समोर आला तर आम्ही सोडणार नाही. आता समोर आला तर आम्ही सोडणार नाही. कोणाचाही बाप येऊ द्या आम्ही तुम्हाला भीक घालत नाही एवढं सांगून थांबतो. आणि ह्याच दोषाने ह्याच ताकदीने आपल्याला लढायचं मित्रांनो लक्षात ठेवा. तर अरुणाबांनी आपल्याला खूप महत्वाचं सांगितलं. फक्त त्याच्यात थोडीशी एक दुरुस्ती करतो आबा परवानगी असेल. आबा म्हटले की आंबेडकर नाव सोडलं की सोडून देतो. माझं म्हणणं त्याच्याहून थोडं पुढे.
आणि तुम्ही ते ट्राय करणार का माझ्या बरोबर करणार का? पुढच्या वेळेस कोणी गाडी थांबवली, आंबेडकर नाव दुसऱ्यांचं, पहिले कॉलर टाईट करून त्याच्या डोळ्यात डोळे टाकून म्हणायचं भाऊ मी जय भीम कोणी थांबवलं, कोणी अडवलं तर डोळ्यात डोळे कॉलर टाईट करून त्याला म्हणायचं भाऊ मी जय भीमवाला आहे. आता सांग तुझ्या दम आहे का मला थांबवायचा का नाही? एकदा पोलीस असू दे, गाव गुंडे असू देत, भाजपचे गुंडे असू देत, राष्ट्रवादीचा गुंडे असू दे, शिवसेनेचे गुंडे असू दे, किंवा नागपूरचे अर्धे चड्डीवाले असू दे, तुम्ही एकदा डोळे डोळे टाकून टाईट करून त्याला म्हणून तरी बघा मी जय भीमवाला, तू काय करतो दाखव मला. एकदा म्हणून तरी बघा, मग परत तो घरी नाही गेला उलट तिकडचं करून तर मला सांगा परत. आणि मित्रांनो, ही ताकद आपल्याला मजबूत ठेवायची. आपल्याला आज दिसत असेल की आपण प्रत्येक पायरीवरती पुढे चाललोय, प्रत्येक टप्प्यावरती पुढे चाललोय. आपण फक्त एक टप्पा आपल्याला या लढाईमधला गाठायचा, तो म्हणजे राजकीय सत्ता. कारण तुम्ही समजून घ्या, आपण किती लढाई उभ्या केल्या, किती चळवळ उभी केली, जोपर्यंत राज्य राजकीय सत्ता इकडे समाजाला विकून खाणाऱ्यांच्या हातामध्ये जोपर्यंत राहते तोपर्यंत समाजाचा उद्धार होणं खूप अवघड आहे, आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या नावासाठी, आपल्या हक्कांसाठी आणि आपल्या स्वतःच्या माणसांसाठी लढणारा नेता आणि लढणारा पक्ष आपल्याला सर्वांना निवडून एक राजकीय भूमिका घेऊन उभं राहायचं. मित्रांनो, माझं ठरलेलं आहे, भावांनो बहिणींनो, माझं ठरलेलं आहे, मी माझा नेता निवडलेला आहे, मी माझा पक्ष निवडलेला आहे. तुम्ही निवडणार आहात का? तुम्ही निवडणार आहात का? आपले नेते कोण? आपले नेते कोण? आपला पक्ष कुठला? आपला पक्ष कुठला? एवढं म्हणून मी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.